कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नियमित अपडेटसाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा.
सर्वांनी शांत राहा, महत्वाचा सामना चालू होतोय. प्रशांत जाधव एकच गुण दिला जाईल प्रशांत याला. बघूया काय क्षेत्ररक्षण सजवणार पांडवादेवी rayvadi. सुयोग गायकर चढाईसाठी निदान रेषेवरून डायरेक्ट मध्य रेषेला येऊ शकते एवढी उंची. आणि ओ हो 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 विराज राणे मैदानावर चमकलाय. विराज राणे, काय सामना झालाय. तर होते पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. हो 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 हाहाकार मैदानात. मथुर मथुर मात्र धीरज बैलमारे, मथुर विरुद्ध बकासूर, जबरदस्त सामना रंगलाय. केदारलाल विरुद्ध हर्षल खुटकर. हो हो प्रयत्न काय होणार, चुकीला माफी नाही. ओ हो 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 बोनस, मात्र बोनस. मित्रांनो नका माईक नका. पुन्हा एकदा काय घडेल मैदानावर, पैसा वसूल झाला की नाही?
सुवर्ण चढाई पाहिजे, गोल्डन रेड. बघूया काय होतोय, घेऊन जाऊया. चढाईसाठी निघालाय मिडलाईन कर्जत संघाचा हा नवा युवक विराज राणे सज्ज आहे, संकेत वानकर सज्ज आहे. ओ हो, एक गुण. ही रणनीती आहे पांडवादेवी rayvadi. ओ हो, एक गुण. जाईल जाईल सुवर्ण चढाईकडे सुद्धा जाईल, काही सुद्धा होऊ शकतो. निर्णयात्मक चढाई असणार. ओ हो, जबरदस्त. गुणसंख्या गुणसंख्या सांगा. पाच पाच. जाईल का गोल्डन रेड कडे हा सामना?
नाही.
याच खेळाडूने मगाशी इतिहास घडवला होता. पुन्हा एकदा सज्ज आहे हाच तो खेळाडू. बघूया काय करेल संघासाठी, यशस्वी चढाई करेल का? आणि केलेली आहे तीन गुण.
बाय बाय.